या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
अंकलखोप तालुका पलूस चिंचबनातील म्हसोबा देवाची यात्रा शनिवार दिनांक चौदा एप्रिल पासून सुरू होत आहे. ही यात्रा तीन दिवस चालणार असून रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी गायकवाड भावकीचा मानाचा गायकवाड गाडा मानाचे बकरे, सोमवार दिनांक पंधरा रोजी गाव नैवेद्य गावगाडे, मंगळवार दिनांक सोळा एप्रिल रोजी श्रींची पालखी पहाटे तीन वाजता ग्राम प्रदक्षिणेसाठी मंदिरातून निघेल. गावातील मुख्य मार्गावरून पारंपरिक वाद्याच्या गजरात पालखी मंगळवारी सकाळी नऊ तीस वाजता मंदिरात पुन्हा जाईल, अशी माहिती यात्रा संयोजकांनी दिली आहे. अंकलखोप येथील श्री म्हसोबा यात्रेसाठी महाराष्ट्र राज्यासह परराज्यातून म्हसोबा देवाचे भाविक मोठ्या संख्येने येऊन मनोभावे पूजा करतात. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी भाविक मोठ्या संख्येने अंकलखोपच्या म्हसोबा चिंचबनात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाविकासह अंकलखोप ग्रामस्थांच्या मनात यात्रेविषयी मोठा उत्साह असून यावर्षीची अंकलखोप बनातील श्री म्हसोबा यात्रा गर्दीचा उच्चांक करणारी ठरेल.
अंकलखोपच्या म्हसोबा देवाची यात्रा सालाबादाप्रमाणे रविवार दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस रोजी मानाचे बकरे, मानाचा गायकवाडांचा गाडा. सोमवार दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी गाव नैवेद्य, गावगाडे, गाव यात्रा, भर यात्रा. सोमवारी उत्तर रात्री तीन वाजून दहा मिनिटांनी श्रीची पालखी पुष्य नक्षत्रावर निघून मंगळवारी सकाळी दहा पर्यंत मंदिरात सदरेवर येईल.